शिवांश टूर्स अँड ट्रॅव्हल्सकडून Kolhapur ते गिरनार यात्रेचं आयोजन केलं होतं, पण ट्रॅव्हल्सच्या कुमार गौरव पाटील आणि त्याच्या पत्नीकडून सुमारे एकशे पन्नास भाविकांची फसवणूक झाली. या भाविकांना गिरनारमध्ये सोडून सहल आयोजकांनी पळ काढला. तिथून कोल्हापुरात आलेल्या भाविकांचे सात लाख रुपये परत देण्यासाठी पाटील दाम्पत्यानं टोलवाटोलवी सुरू केली. त्यामुळे त्या यात्रेकरूंनी आज शिवांश ट्रॅव्हल्सच्या विरोधात जुना राजवाडा पोलिसात तक्रार अर्ज दिलाय. त्यानंतर पोलिसांकडून पाटील दाम्पत्याचा शोध सुरू आहे.
गुजरातमधील गिरनार पर्वतावरील श्री दत्तगुरूंच्या दर्शनासाठी देशभरातील हजारो भाविक जातात. कोल्हापुरातील महेश पाटील, संतोष गोसावी, अमर गवळी यांच्यासह एकशे पन्नास भाविकांच्या ग्रुपशी काही दिवसांपूर्वी कुमार गौरव पाटील याची ओळख झाली. त्यांना आपल्या ट्रॅव्हल एजन्सीच्या माध्यमातून सर्वांना गिरनार सहल करून आणू असं सांगून प्रत्येक यात्रेकरूकडून नऊ हजार रुपये घेतले. बस, रूम बुकिंग आणि आचार्यासाठी ॲडव्हान्स अशी सात लाख रुपयांची रक्कम पाटील यानं गोळा केली. एकोणतीस ऑक्टोबरला दहा दिवसांची गिरनार यात्रा सुरू झाली, पण प्रत्यक्ष यात्रेत त्र्यंबकेश्वर इथं राहण्याव्यतिरिक्त पाटील यानं कोणताही खर्च केला नाही. एक नोव्हेंबरला सुमारे एकशे पन्नास यात्रेकरू गिरनारमध्ये पोहोचले. त्यांना तिथंच सोडून कुमार गौरव पाटील पळून गेला. त्यामुळं यात्रेकरूंची भोजन आणि निवासाची प्रचंड गैरसोय झाली. काहींना तर रुग्णालयात दाखल करावं लागलं.
आम्ही निघेपर्यंत साधारण सात लाख रुपये त्यांना अ, त्यांच्या अकाउंटवर आणि अ, काही रक्कम लाख सव्वा लाख रुपये बसवाल्याच्या अकाउंटवर वेळोवेळी पाठवलेली आहे. यात्रा सुरू झाल्यावर ते अ, पुण्यामध्ये आमच्याबरोबर, पुण्यापर्यंत आमच्याबरोबर, तिथून त्र्यंबकेश्वरमध्ये पण आमच्याबरोबर होते. त्र्यंबकेश्वरमध्ये ते पैसेच काढायला तयार नाहीत, त्यामुळं बसवाल्यांनी बस पुढं अ, जाणार नाही म्हणून सांगितलं. मग तिथून पुढं आम्ही पैसे देतो आणि तुम्ही ऍडजस्ट करा म्हणून आम्ही त्यांना सांगितलं. त्यांनी होकार दिला आणि अ, गिरनारमध्ये जाईपर्यंत आमच्याकडून साधारण चार साडेचार लाख रुपये आम्ही बसवाल्यांना दिले. म्हणजे त्यांची जी अ, यात्रेची रक्कम होती साडे अकरा बारा लाख रुपये, आमची सर्वांची फसवणूक केलेली आहे. तिथून आम्ही सर्वांना अ, व्यवस्थित यात्रा करून अ, आठ तारखेला अ, Kolhapur मध्ये परत आणलं.
पुन्हा स्वतःच्या खिशातून पैसे घालून सर्व भाविकांनी गिरनार यात्रा पूर्ण केली आणि आठ नोव्हेंबरला हे सर्व भाविक कोल्हापुरात आले. त्यानंतर त्यांनी कुमार गौरव पाटील याच्याशी वारंवार संपर्क साधला, पण त्यानं आणि त्याच्या पत्नीनं रक्कम परत करण्यासाठी टाळाटाळ केली. तसंच पोलिसात गेल्यास आम्ही जीवन संपवू अशी धमकी दिली. अखेर फसवणूक झालेल्या भाविकांनी आज जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे यांची भेट घेऊन कुमार गौरव पाटील आणि त्याच्या पत्नीवर कारवाई करण्याची मागणी केली. त्यानुसार पोलीस पाटील दाम्पत्याचा तपास करतायत.